बेकार सीन. काय माहिती आता कसं तुम्हाला बघू शकता. रानातले उंबर बघा किती आहेत. भाजी करायला याची सुद्धा भाजी करतात. तर आता दुसऱ्या लोकेशनवर आले, जसं काय चकवा लागले जसं आम्हाला. काटे पण पाहायला तेवढेच टोचतात. फायनली आपल्याला एवढा ranmeva भेटलाय. आम्ही खाली तरी अर्धी एक वळ आहे या, त्याच्यात जर पाय अटकला की डायरेक्ट आतमध्ये. सुकलेली फाटी बघ मामा किती, ती पण नाही देत ना आता फॉरेस्टवाले.
काय नाही तोडू नका.
आई शपथ, सीन झाला सीन. बोललो ना तुम्हाला, जरासं जरी पाय सटकला तरी आतमध्ये डोपा एवढा आतमध्ये गेले. किती जालकाट आहे बघू शकता. भाजी बघा किती भेटले, जाम भेटले भाजी आम्हाला. एवढीशी दोनशे ग्रॅम पण असेल. हॅलो गाईज, anilsalvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता डायरेक्ट आम्ही जंगलामध्ये आलो, म्हणजे डोंगरामध्ये. कशाला आलोय? रानभाज्या बघायला आणि ranmeva बघायला. दाखवतो तुम्हाला. मी आणि मामा आहे, दोघंच आहेत. आता चाललोय म्हणजे तर चढ म्हणजे डोंगर चढायला सुरुवात केली. आता दाखवतो तुम्हाला कोणती कोणती भाजी भेटते ती. आणि पावसाळ्यामध्ये आपण कंटोला सुद्धा गवसाला, कंटोलाच ना मामा, कंटोला दाखवेन तुम्हाला. यावर्षी आम्ही उन्हाळ्यामध्ये इकडे आलो नाही तार गोळे पाडायला. खूप साऱ्या अशा भाज्या आहेत बघा. भाजी इकडं फुटलं एक कोरलाची भाजी, पण आतमध्ये एक पण बघू पुढे वरती काय भेटतं का नाही, दाखवतो तुम्हाला. दम जाम लागले, चढ सुरुवातच केली ना दम लागले अजून. कसं कसं जातो आम्ही ते, जर दम लागले पूर्ण. बघूया दिसतं का नाही मला चेहरा मलाच ना माहिती, पण तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करतो. बघा अशा लोकेशनवर आलोय ना, डेंजर एकदम एकदम रिस्की लोकेशन आहे. इकडे नुसता बघा काय आहे खाली, नुसतं काट्या काट्या, जर पाय पडला ना डायरेक्ट आतमध्ये. दम पण तेवढाच लागले. चला बघू अजून पुढे काय काय दिसतो. मस्त झाडाच्या खाली आलाय, सावली बरी वाटते जरा. मगासपासून उन्हात चालत आलो एवढ्या लांब. डेंजर. आणि किती मोठा दगड आहे बघा बघा. आणि मामा स्वतः पुढे चाललाय. काहीतरी ॲडव्हेंचर करू आपण पावसाचे, मजा येईल तेवढी. त्या भाजीच शोधतोय. आणि दगड बघा कसं अटकून राहिले दोन्ही झाडांच्या मध्ये, पण पूर्वीपासूनच आहे इथं बघा.
तोडायला
आणि इथं एक झाड आहे आणि इथं एक झाड आहे आणि खाली छोटी छोटी दगड आहेत. किती मोठा आहे बघू शकतो तुम्ही. हलू हलू मामा हलू, तर मामा पडला असताय बघा. काटे आहेत ना, काटे आहेत. व्यवस्थित जर कोणी येणार असेल जंगलात तर व्यवस्थित या. डेंजर. पावसाळ्यामध्ये काय होईल, बेकार एकदम सिच्युएशन बेकार होईल. पावसाळ्यामध्ये चिकट वगैरे होतं. अजून एक पण भाजी भेटली नाही. पण चाललोय आम्ही चढत चढत वर वरती. काटे वगैरे, कुयली असते, चिंच दाखवेन तुम्हाला. कोयली म्हणजे लहान पोरांनी दिली ना चिंचच समजते, एवढी डेंजर आहे. काय डेंजर सीन आहे.
एकदम बेकार गल्ल्या गल्ल्यातून घुसायला लागतं.
तोडली नाही, तोडली लय भरपूर.
तोडायला पाहिजे होती छोटी छोटी, कोयता आणायला पाहिजे होता, म्हणजे पालवी फुटली असती ना त्याला थोड्या दिवसामध्ये.
हम्म. आणायचं ना. हा ना, दोन दिवसात फुटते रे आता.
बघू शकता रानातले उंबरं बघा किती आहेत. भाजी करायला याची सुद्धा भाजी करतात, जर कोणाला करायची असेल तर करू शकताय.
नाही करत.
बघा आता दुसऱ्या लोकेशनवर आले, जसं काय चकवा लागले जसं आम्हाला, आणि काटे पण पाहायला तेवढेच टोचतात. डेंजर एकदम सीन. मामा चढलाय वरती, पाय सांभाळून सर्व गोष्टी काय बघून बघत जायला लागेल. जनावर वगैरे असतात, विंचू वगैरे काही असू शकतं. या घाम पण गेले. खदानीच्या इथं आम्हाला पोचायचं आहे. आणि हे बघा कसा रस्ता आहे पूर्ण, एक वळ आहे या, त्याच्यात जर पाय अटकला की डायरेक्ट आतमध्ये. सुकलेली फाटी बघ मामा किती, ती पण नाही देत ना आता फॉरेस्टवाले.
काय नाही, तोडू नका.
आई शपथ, सीन झाला सीन. बोललो ना तुम्हाला, जरासं जरी पाय सटकला तरी आतमध्ये, डोपा एवढा आतमध्ये गेले. शपथ
याला याला कसं पाहिजे, कसं पाहिजे, नाही दगडा पाहिजे.
सावरी, हो हो सावरीला पकडून डेंजर सीन एकदम. हे बघा ताने बिने पूर्ण गुंतून जातो आपण. बघा समोर खदानी आहे आणि असं चढण आहे, चढ पण बेकार आहे, लागला माझ्या पायाला. आणि सावर तुम्हाला माहित असेल तर बघून घ्या, याचा कात पण तयार केला जातो सावरीचा. मस्त आहे अशी उंचच्या उंच. पूर्वी कसं रानात आम्ही धान फाटी वगैरे तोडायला यायचो तेव्हा ठीक आहे.
काय इकडे एवढी स्वच्छता कशी? हा, इकडे एवढी स्वच्छता कशी?
हां साफ वगैरे केला असेल किंवा हे केलं असेल. खदानीमधले किती दगड आहेत बघा, म्हणजे कपची बोलतो आपण त्याला. आणि इकडे बघा जागा कशी साफ केली पूर्ण, आणि खालीच गचाड वाटतं एकदम, जिथून चढलो आम्ही तिथं. अजून काय भाजी भेटली ना. I think इथं का फॉरेस्टवाल्यांनी काम वगैरे चालू केलं असेल तर माहीत नाही, कारण की बघा इकडे रेतीच्या गोणी वगैरे पडल्यात. हे बघा
इथपर्यंत केलं काय का काम?
रेतीच्या गोणी. तर कुठपर्यंत काम केलं तर हा इथं फुटले हे बघा. आणि अशी खदानी पूर्ण, पण इथून यायला रस्ता कुठून असेल खदानीमध्ये, असं डोंगर इथं फोडायला यायला गाड्या वगैरे डंपर वगैरे कशा नेल्या असतील खाली. भाजी दिसले मस्तपैकी फुटले, दाखवतो तुम्हाला. मी जाऊन पहिलं दगडावर बसतो शांत, दम पण तेवढाच लागले. ही बघा छोटी छोटी भाजी, जसं आपट्याचं पान असतं ना तसंच असतं भाजी, पण ही वेगळी असतं. पान तसं सेमच दिसेल तुम्हाला
बारीक आहे.
बघा, आपट्याच्या पानासारखेच आहे पण वेगळं आहे एकदम.
कवली कवली
गाईस हे आपण तोडून घेऊ पटापट, दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा.
कवली कवली अशी.
चला आपली भाजी इथली थोडीशी उपटून झाले मस्तपैकी.
तिथे नाही भेटलं ना ते बाजूला जाऊ.
आता त्या बाजूला चाललो, पुन्हा खदानीच्या त्या बाजूला चाललो आम्ही. आता म्हणजे खदानीतच तोडली, पण डेंजर एकदम सीन. एवढीशीच होती इथं अजून, म्हणजे आहे ते ओझले जून झाले जून. आणि येताना जरा सावधान, काही होऊ शकतं. वाचलो दोन वेळा वाचले आणि उत्तर आहे ना म्हणून. काहीच फायनली करवंद भेटलं, दोन का तीनच आहेत.
या एक दोन आणि त्या तिथे दोन आहेत, तीन.
हे बघा
हे दोन आणि ते तिथे एक आहे.
तीन काढू आपण मस्त पैकी.
गेले
एक दोन तिकडे काढतोय मामा. हे ते तिथे कच्चे आहेत बघा पुढे. हा पुढे पुढे
कच्ची पण आहेत, पण लय मोठा आले ना.
काढतोय मामा मस्तपैकी. आणि करवंद बघा एकदम भारी. हे काय पिकलेलं मला कच्चे आहेत बुडा. हा पण पिकलेलाच होता.
आंबट आहेत, आंबट आहेत.
आंबट तर आंबट
खायला तर भेटली ranmeva.
आहेत ना. ती काय काढली नाही का तुम्ही? काय
ते तिकडे पुढं ना काटा आहेत, काट
पुढं एक आहे इथं, इथं एक आहे आणि इथं तीन आहे, चार.
काटा आहेत.
मग काढतो मी. फायनली आपल्याला एवढा ranmeva भेटलाय. आम्ही खाली तरी अर्धी, अजून दाखवतो तुम्हाला. एक कच्चे आहेत, मस्त आंबट आहेत एकदम भारी. आता पुढच्या दिवशी निघालोय, अजून काय काय भेटतं काय माहिती, या दाखवतो तुम्हाला. मेवा खायचा असेल ना असा गचकाट्यामध्ये घुसायला लागतो पूर्ण जाली जालीमध्ये, डेंजर. आणि घामटा एवढा निघालाय ना, ऊन पण तेवढाच पडतो ओढतो. आणि दिवसाचे आले तीन वाजता आम्ही, आता साडेतीन वाजले असतील, अर्धा तास झाला असेल आम्हाला आतमध्ये फिरता फिरता. मामा करतोय रस्ता आणि मी इकडे ब्लॉग शूट करतोय, कारण की आम्हाला येताना पण तेव्हा तिकडून उतरावं लागेल. पाण्याची टाकी ना आमची तिकडे. बघूया कसं चाललंय बघा आता. दिसतं का मलाच ना माहिती, पण डेंजर एकदम सीन, डेंजर डेंजर सीन. ओहो रस्ता कधी पण चकवा लागू शकतो ना मामा.
हम्म.
दम पण तेवढाच लागतो. या तुम्हाला अजून दाखवतो किती जालकाट आहे बघू शकता. इथून बघा ना या बाजूने.
इकडून नाही ना पक्की अडचण आहे, इथून तरी बरं आहे. इथून घुसता
हा इथून सरळ चला मग.
एकदम डेंजर. काय काय करावं लागतं. आई शपथ. अरे यार मोबाईल सांभाळू की बाहेर निघू.
काय रे?
हा
झाड कुठं राहिलं?
ताड पुढे असतात. आई शपथ, ओ बाई निघालो एकदाशी. मोबाईल वाकडा झाला पूर्ण. हा तुम्हाला दाखवा ताड गोले. आपण त्याच ताडाजवळ आलो का दुसऱ्या?
त्याच
आम्ही येतो ना ताड गोले पाडायला, त्याच ताडाजवळ आलोय. इकडे चढण लागले पूर्ण, पडलं का डायरेक्ट खाली सांभाळून दुसरं एकदाशी.
काढून
लॉकडाऊन मध्ये ना तेव्हा ब्लॉग नव्हतं बनवत मी, तेव्हा या ताडावर चढलेलो आम्ही.
काढून नाही
आणि ताडाचं झाड पण कसं आहे तुम्हाला दाखवतो. या कोणतरी पाडलेत ते काय एवढ्या फांद्या पडल्या तिथे. हे बघा ताड इकडे आहेत आणि ताडाचं झाड बघा कसं आहे,
एक झाड तिकडे
पाडलेत कोणीतरी. पाण्याच्या बॉटल एवढ्या काय हे ताडी बनवायला आणले इथं, पाण्याच्या बॉटल टाकल्या तेवढ्या.
काढले ते. तो बेल्ट आपण गेल्या वर्षी तेव्हा ते बांधलेला तो अजून आहे बेल्ट.
अजून आहे.
तो बघ लटकलाय,
शपथ दाखवतो गाईस तुम्हाला. लॉकडाऊन लॉकडाऊन मध्ये आम्ही जो बेल्ट बांधला होता ना तो बेल्ट अजून आहे.
त्याला चढलेत वाटतं ते धरून. तो बघ,
हा तर त्याने ते गाठं बांधले त्यांनी, आपण गाठी नव्हते बांधल्या.
हा
बघा
त्याला धरून चढले राहते.
हे बेल्ट आहे, आम्ही लॉकडाऊन मध्ये बांधला होता, वरती चढलेलो. आणि इकडे बघा बॉटल वगैरे, इकडे बॉटले वगैरे टाकलेत. म्हणजे इथं ताडाची ताडी काढली गेलेली आहे आणि मजबूत बांधलाय बेल्ट. तेव्हा आम्ही बांधला नव्हता, फक्त अटकून आलो होतो. तर वरच्या दिशेने निघालोय पुन्हा एकदा, पूर्ण गचकट आहे.
तू थकलो आता जरा आराम.
हे बघ पूर्ण खालेत लोकांनी काढून काढून. आणि आम्हाला यावर्षी यायलाच नाही भेटला. पुन्हा अशा वाट्यावर आलोय का तिथून. आणि जो बेल्ट बांधला होता ना आम्ही दोन वर्षापूर्वी, त्या बेल्टचा जे कोणी आले होते तोडायला त्यांनी पुरेपूर वापर केला. मग आता एकदम खंडरमध्ये आले, म्हणजे वळ पाणी वाहतो ना त्या ठिकाणी आले. बघा कशी दगडा वरतून खालपर. तर आता हे क्रॉस करावं लागेल आपल्याला. आणि आता कसा रस्ता चांगला आहे मगच पेक्षा. कारण स्टार्टिंगला तुम्ही बघितला असेल तुम्हाला चांगला रस्ता दिसला, नंतर मग गल्ल्या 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 कसा हो ॲडव्हेंचर एकदम पुरा डेंजर.
तोडले कोण तरी
हे काय तोडलेत ना फांद्या, जास्तीत जास्त तीन चार दिवस, जास्तीत जास्त पाच दिवस.
नाही. हा
हे कशा फांद्या तोडल्यात म्हणजे भाजीसाठी. ज्या झाडाची भाजी आहे ना त्या भाजी झाडात तर भाजी तर खूप आहे, पण सर्व जून झालेली आहे, डुकरी झाली भाजी. आणि इकडून जर पावसाळ्यात दगड जर खाली आली तर काय सीन असेल दाखवतो या कसा.
आणि इकडे बांध घातले पाणी अडवायला. बंधारा, बंधारा मग मला झूम करून दाखवतो एकदम. पाण्यासाठी कसा बंधारा बांधलात बघा, तारा बिरं लावून एकदम. या तुम्हाला दाखवतो, मजबूत तारा आहेत एकदम कोटिंगवाल्या. रसलं पण बघ ना डेंजर कसा, पावसाची मजा करायला भारी. नंबर आहे, काहीतरी नंबर लिहिलाय, काय माहिती त्याचा काय अर्थ असेल, तर कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. वन विभागाचा कोणी अधिकारी बघत असेल अशी व्हिडिओ तर कमेंट करून सांगा या नंबरचा काय अर्थ असेल. आता उतरतो अशा डेंजर याच्यामध्ये ना, बेकार पाय सटकला का दात पडले जमीन. आणि उंदरं बिंद्र असतील तर काही दगड हलवले असतील तर मग ती वाट लागायला लागेल. म्हणजे आता आम्ही उतरतो अशा ठिकाणून ना डेंजर एकदम. इकडे बघा पूर्ण साप आहे, इकडे काही गिचमिडत नाही, डेंजर कंटाळा आला.
तोडलास मी तर तोडलास तू
आणि आता तुम्हाला दाखवतो क्लिअर कट एकदम पूर्ण रस्ता दिसतोय समोर. इथं आहे पूजा पंजाब हॉटेल. इथून बघा किती लांब आहे अजून, एकदम क्रेझी वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे. या पाणी प्यायला जरासं आलंय, हम दम लागलाय डेंजर एकदम. बघूया चला अजून पुढे काय काय भेटतं. karvande आपल्याला दोन ठिकाणी भेटली भाजी, भरपूर ठिकाणी भेटली, पण थोडी थोडी एक भाजी पण होईल याची गॅरंटी नाही देऊ शकत.
मरायला होता
<laughs> तर नेक्स्ट टाइम येऊ ना आपण तेव्हा पहिला फांद्या तोडून जाऊ थोड्या थोड्या, म्हणजे त्याला नवीन पालवी फुटेल म्हणजे भाजी.
भरपूर भेट.
आणि आता रस्ता जवळ झालाय पूर्ण, कुठून चढलो आणि कुठं उतरलो, डेंजर सीन आहे. भूलभुलैया एकदम भूलभुलैया. आता पूर्ण रस्त्याच्या बाजूला झालोय बघा, समोर रस्ता दिसतोय मला, जवळच दिसत असं. बघूया आता रस्ता कुठं निघतोय हा. पूर्वी आलो होतो तेव्हा आम्ही इथूनच निघालो होतो एकदा, आता चढलो आम्ही मागच्या बाजूने, उतरलो पुढच्या बाजूने. तर आता खाली जाऊन ना तिकडं अजून काय बघायला भेटतो ते दाखवतो, नाही तर मग रोडवर गेल्यावर भेटतो तुम्हाला. फायनली पोचलो रस्त्यावर. आता या बाजूला कुठं जायचं आहे. भाजी बघा किती भेटले, जाम भेटले भाजी आम्हाला. एवढीशी दोनशे ग्रॅम पण नसेल. नको नाही जा तुम्ही, चला नको नको करा तुम्हीच, नेक्स्ट टाइम बघू आपण. भाजी काही जास्त काही झा भेटली ना, कारण बघू के द्या काय भेटली ना, थोडीशीच भेटली. दाखवतो आता जाऊन. पहिला भाजी दाखवतो तुम्हाला, मग फ्रेश वगैरे होतो. जाम दमलो, पाय एवढे दुखतात ना, पायाला लागले माझे पूर्ण, कारण की जिथं पाय माझा अटकला ना त्या लाकडाच्या याच्यामध्ये तिथंच वाट लागली माझी. मस्त फ्रेश वगैरे झालंय आणि जंगलात बघा काय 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 आणलं, काहीच भेटलं नाही, फक्त एवढीशी भाजी भेटली. पाव किलो दोनशे दोनशे ग्रॅम पण नसेल भाजी. पण आता जेव्हा आम्ही नेक्स्ट टाइम जाऊ ना, ती झाडं म्हणजे थोडं थोडं आपण तोडू, म्हणजे तोडू म्हणजे पूर्ण नाही तोडायची, फक्त छोटे छोट्या फांद्या तोडायच्या, मग त्याला ती नवीन पालवी फुटेल ना तेव्हा आपल्याला भाजी भेटेल. आणि पावसाच्या आधी आपल्याला एक काम करावं लागेल, आता दोन तीन दिवसामध्ये जसं जमेल तसं. आणि नंतर पावसाळ्यामध्ये तुम्हाला मग कंटोली दाखवेनच मी डोंगरामध्ये जाऊन, आणि कंटोली खूप महाग होतात. आणि गाबोलीची भाजी, गाबोली जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा मला कशी असते गाबोली. चला, I hope आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.